चालू केलं? नमस्कार, मी आता आमच्या क्लासवर आहे. हे पोट्टे फडफड करत मायापर्यंत आले. आता हे काहून आले तर महाराष्ट्र राज्य वीज वितरण महामंडळ म्हणजे महावीजनं पाच हजार चारशे तीनशे सत्तेचाळीस जागाची याड काढली लाईनमॅन पदासाठी, विद्युत सहाय्यक म्हणते त्याला चांगल्या भाषेत. तर हे लाईनमॅन बनासाठी पोट्टे मरमर मरून राहिले. हे दोन हजार तेवीसची याड आहे, अजून परीक्षा झाली नाही. हा, तेवीसची याड अजून परीक्षा नाही झाली. आता पंचवीस ठीक आहे लागलं. आता दोन वर्ष याडले झाले. पोट्टे दीड वर्षापासून अभ्यास करून राहिले या परीक्षेचा. आणि जेव्हा शासनानं याड काढली तर बाकायदा ॲडव्हर्टाईज काढल्यावर याच्या सिलेबस दिला आणि सिलेबसमध्ये यायनं दिलं का टेक्निकल पन्नास प्रश्न येईन, एकशे दहा मार्क आले. हे पाय, हे या ॲडव्हर्टाईजसोबतच यायनं सिलेबस दिला. ठीक आहे, पन्नास मार्क, पन्नास प्रश्न एकशे दहा मार्क, सगळ्यात जास्त एकशे दहा मार्क टेक्निकल होते. मग जनरल ॲप्टिट्यूड म्हणजे रिझनिंगसाठी त्याच्यात ठीक आहे, तर्कशक्ती म्हणजे रिझनिंगवरचे चाळीस प्रश्न, ठीक आहे, वीस गुण. संख्यात्मक अभियोग्यता ठीक आहे म्हणजे मॅथमॅटिक्स वीस प्रश्न दहा गुण आणि मराठी भाषा दहा गुण, अशी दीडशे मार्काची प्रश्नपत्रिका होती. चाळीस मार्क फक्त इकडं होते मराठी मॅथ रिझनिंगवर, एकशे दहा मार्क टेक्निकलवर होते. म्हणून सारे पोट्टे टेक्निकलच्या मागं भिडले. पाच पाच हजार रुपयाचे क्लास लावले ह्या पोट्ट्यानं टेक्निकलसाठी, का टेक्निकलले जास्त मार्क आहे. आणि ह्या शासनानं काय केलं, ह्या शासनानं आता ठीक आहे एक जी आर काढला. तो जी आर काढला, हे बा इथं पहा, ठीक आहे, ह्या जी आर काढला वीस मे, ठीक आहे, ते बावीस मे पंचवीस दरम्यान याचे पब्लिश केलं. आता हे बा तेवीस चार दोन हजार पंचवीसले. आणि याच्यात यायनं ह्या चोट्यानं सिलेबस बदलवला. म्हणजे पोट्यानं रात्रंदिवस ढुंगणाले फोडं येतपर्यंत लायब्ररीत अभ्यास करायचा. फटीतला घाम फटीत जिरते, आमचं आम्हाला माहीत. पोट्टे अभ्यास करून राहिले. आता यायनं सिलेबस बदलवला, ठीक आहे, आणि पेपरचा टाइम बी कमी केला. पहिले पेपरले किती वेळ होता रे? एकशे वीस, दोन तास वेळ होते. आता त्यानं प-, किती मिनिट? पंच्याहत्तर मिनिट. पंच्याहत्तर मिनिट म्हणजे एकशे वीस मिनिटहून पंच्याहत्तर मिनिट म्हणजे फक्त सव्वा तास, बरोबर आहे ना? सव्वा तास म्हणजे पाऊण तास कमी केला. आणि त्याच्यात या पठ्ठ्यानं काय केलं, ठीक आहे, आता जिथं पन्नास प्रश्न होते टेक्निकलचे तिथं डायरेक्ट पंचवीस केले आणि मार्क पन्नास केले. ठीक आहे, म्हणजे मार्काचं ग-, गु-, हे बी घसरवली, प्रश्न पंचवीस केले. त्याच्यानंतर आता मराठीवर पंधरा प्रश्न केले, जे इथं ठीक आहे, जे इथं ते प्रश्न विचारत होते ते मराठीवर त्यानं फक्त दहा प्रश्न दिले होते, ते वीस प्रश्न दहा मार्क. ठीक आहे, आता त्याने इथं केले मार्क डबल केले मराठीच्या प्रश्नाचे, मराठी पंधरा क्वेश्चन तीस मार्क. ठीक आहे, त्याच्यानंतर मॅथमॅटिक्स पंधरा प्रश्न तीस मार्क आणि मॅथ रिझनिंग वीस प्रश्न चाळीस मार्क.
ह्या सिलेबस बदलवल्यामुळे पोट्टे दांदरून गेले. आतापर्यंत आम्ही टेक्निकलचा अभ्यास केला सर, आणि अचानक यायले का ठीक आहे डोकं सुचलं तर यायनं ऐन वेळेवर आता परीक्षा रात्री बारा वाजता आणि वीस तारखेला परीक्षा आहे. ठीक आहे, मेच्या वीस तारखेला परीक्षा येऊन ठेपली आणि ह्या चादरल्यानं सिलेबस बदलवला. आता ह्या पोट्यानं कुठं जाऊन विचारायचं? ठीक आहे, मी मुख्यमंत्री साहेबाले फोन लावून राहिलो, ज्याच्याकडे ऊर्जा मंत्रालय आहे. ठीक आहे, तर आता त्याच्या पी एल ए फोन लावला, फोन लागून नाही राहिला. सागर बंगल्यावर फोन लावून राहिलो, तो उचलाले कोणी तयार नाही. कमीत कमी या पोट्याचं ऐका. ठीक आहे, जो सु जुना सिलेबस होता त्या सिलेबसनुसार परीक्षा घ्या. एक तर तुम्ही पहिल्यांदा सिलेबस नव्हता द्या लागत, पहिले सिलेबसबाबत क्लिअरिफिकेशन पहिले सांगा लागत होतं. दोन वर्ष गेल्यावर ऐन महिनाभर तोंडावर परीक्षा आल्यावर तुम्ही सिलेबस देऊन राहिले ऑलरेडी. मग पहिला सिलेबसचं का करायचं? ज्या पोट्यानं टेक्निकलचा अभ्यास करायचा त्यानं का आलू शिलाचे का? म्हणून माझ्या प्रश्नाचं उत्तर पाहिजे. देवेंद्र फडणवीस साहेबांना याच्यात दखल घेऊन लवकरात लवकर, मी आता फोन करणारच आहे. ठीक आहे, होऊ शकते फ्लाईट गीटमध्ये असेल म्हणून फोन लागून नाही राहिला, पण लवकरात लवकर या पोरायले न्याय द्यावा एवढी विनंती करतो. नाही तर हे पोट्टे घेऊन मी रस्त्यावर बसीन, हे पहिलेच मी शासनाला सांगून राहिलो. ठीक आहे, हां
महाट्रान्सपोर्ट.
पुन्हा जुने जुने रिझल्ट महा ट्रान्सकोचे की रिझल्ट पेंडिंग आहे. ठीक आहे, ते रिझल्ट लावून द्या आणि ह्या पोट्याच्या परीक्षा घ्या, पण सिलेबस जुना आहे जसा आहे तसा ठेवा. ठीक आहे.
महाट्रान्सकोचा जो पेपर घेतला ह्या सिलेबस.
हा, आणि महा ट्रान्सकोचा जो पेपर घेतला तो ह्याच सिलेबसनुसार घेतला म्हणते. आणि हे आता हा हा ह्याच पदासाठी.
त्याच पदासाठी तेच पोस्ट.
ठीक आहे, आता मला सांगा, जर या पोरायचा ऐन वेळेवर सिलेबस बदलवला तर ह्या पोरायनं जायचं कुठं? एवढा अभ्यास एवढ्या लवकर करायचा कसा, ह्या प्रश्न आहे. याचं उत्तर मला शासनाने द्यावं, नाही तर एखाद्या मंत्र्याला मीच परीक्षेला बसवतो, त्यांना तरी पास करून दाखवा, एवढा अभ्यास कर बाबू आणि तू परीक्षा देऊन पास कर. ठीक आहे, आणि आम्हाला पास करून दाखव, किती मार्क निवाड पडते तर सांग. त्या महिन्याभराच्या अगोदर तुम्ही सिलेबस देऊन राहिले का साले का आम्ही राक्षस समजते आम्हाला का का समजते? ठीक आहे, या पोरायले शासनाने न्याय द्यावा एवढी विनंती करतो.